केरळच्या वायनाडमध्ये तीस जुलैच्या रात्री झालेल्या मुसळधार पावसाने हाहाकार केला आणि दरड कोसळून झालेल्या दुर्घटनेमुळे काही क्षणात होत्याचं नव्हतं झालं. गाव आणि गावकरी ढिगाऱ्याखाली आले आणि दोनशेहून अधिक मृत्यू झाले. बचाव कार्यातही अनेक अडचणी येत होत्या. याच अडचणींवर मात करण्यासाठी बांधलेल्या पुलामुळे एका लष्करी अधिकाऱ्याची सध्या मोठी चर्चा होतीये. या अधिकारी म्हणजे मराठमोळ्या Sita Shelke. मूळच्या महाराष्ट्रातील असलेल्या मेजर सीता शेळकेंना सोशल मीडियावर मोठा सन्मान मिळताना दिसतोय. सोशल मीडिया युजर त्यांचं वाघीण म्हणत कौतुक करताना दिसतायत. या Major Sita Shelke नेमक्या आहेत कोण, आजच्या व्हिडिओमधून जाणून घेऊयात. नमस्कार, मी निकिता शिंदे, तुम्ही पाहताय my mahanagar manini. मूळच्या महाराष्ट्रातील अहमदनगर जिल्ह्यातील गाडीलगावच्या असलेल्या Sita Shelke या लष्करात दाखल झाल्या. चेन्नई ऑफिसर्स ट्रेनिंग अकॅडमीमधून त्यांनी प्रशिक्षण पूर्ण केलं. चुरालमाला ते मुंदाकाई या दोन गावांना जोडणारा पूल पावसामुळे वाहून गेला. त्या ठिकाणी तात्पुरत्या स्वरूपाचा लोखंडी पूल लष्करानं Sita Shelke यांच्या नेतृत्वात विक्रमी वेळेत तयार केला. प्रत्यक्ष फील्डवर उतरून हा पूल मजबूत होण्यासाठी त्या झटत असल्याचे त्यांचे फोटो सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल झालेत. Major Sita Shelke या लष्कराच्या बंगळुरूमधील मद्रास इंजिनिअरिंग ग्रुपमधील सत्तर जवानांच्या पथकातील त्या एकमेव महिला अधिकारी आहेत. वायनाडच्या दुर्घटनेनंतरच्या बचाव कार्यात मोलाची भूमिका बजावणाऱ्या Sita Shelke या महिला लष्करी अधिकारी आहेत. त्यांच्या देखरेखीत सैन्य दलाच्या पथकाद्वारे बेली ब्रिजचे बांधकाम एकतीस तासांच्या अथक प्रयत्नाने विक्रमी वेळेत पूर्ण करण्यात आले. दरम्यान Major Sita शेळकेंचा नव्याने बांधलेल्या पुलावर उभा असतानाचा फोटो सोशल मीडियावर व्हायरल झालाय. Major Sita Shelke या त्यांच्या पथकातील एकमेव महिला अधिकारी असून त्यांनी बजावलेल्या कामगिरीची सध्या सर्वत्र चर्चा होतेय.